श्रीराम जय राम जय जय राम.
मुक्त कैवल्य तेजोनिधी भगवान श्री ज्ञानोबाराय, जगद्गुरु श्री संत तुकोबाराय आदी करून सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होऊन मायबाप श्रोत्यांना अभिवादन करून या कीर्तन निरूपणासाठी गायला गेलेला अभंग अर्थात गवळण जगद्गुरु तुकोबाराय यांचे असून या अभंग गवळणीद्वारे अभंगाद्वारे जगद्गुरु महाराज देवाच्या भेटीच्या विषयीची तीव्र आसक्ती या ठिकाणी व्यक्त करतात. आपला हा त्रिदिवसीय Kirtan mahotsav आज काल्याच्या कीर्तनाने त्याची सांगता. खऱ्या अर्थाने आज आपल्याला दोन प्रसंग पाहिजेत. एक काल्याचा प्रसंग आहे आणि भगवान श्री गणेशोत्सव अर्थात गणेशाचं प्राकट्य, त्याच्या संदर्भात आपल्याला काही विचार करायचा आहे. पण मूळ विचार कुठलाही कार्यक्रम असला, अर्थात वारकरी संप्रदायाचा तो कार्यक्रम असू द्या किंवा अन्य अन्य कार्यक्रम असू द्या, कितीही दिवसाचा तो कार्यक्रम असला तरी त्याची सांगता काल्याच्या कीर्तनाने करावी लागते. मग तो एक महिन्याचा असो, एक वर्षाचा असो, त्याच्यानंतर आठ दिवसाचा तर Kirtan mahotsav असतोच असतो. त्रिदिवसीय Kirtan mahotsav, पंचदिवसीय Kirtan mahotsav. खऱ्या अर्थाने आपण यावर्षी त्रिदिवसीय Kirtan mahotsav केला आणि त्रिदिवसीय कीर्तन महोत्सवाची आज सांगता भगवान गणपती बाप्पांचं आजचं प्राकट्य, प्राकट्याचा दिवस अर्थात जन्मदिवस आपण साजरा केला. पूर्ण भारतभर ज्या ज्या ठिकाणी हिंदू म्हणून आहेत त्या ठिकाणी पूर्ण जगभर ही गणेश जयंती आपण साजरी करतो. वास्तविक पाहता गणपती बाप्पांचे एकवीस अवतार गणेश पुराणाने सांगितलेले आहेत, एकवीस अवताराचं वर्णन केलेलं आहे. त्याच्यानंतर स्कंद पुराणाने गणपती बाप्पाचं वर्णन केलेलं आहे, व्यास महर्षींनी गणपती बाप्पाचं वर्णन केलेलं आहे, अन्य अन्य बऱ्याच संतांनी गणपती बाप्पांचं वर्णन केलेलं आहे. पण विशेष करून आजचा आपला हा माघी गणेश उत्सव आहे. एक वैशाख महिन्यातला गणेश उत्सव असतो, एक माघी महिन्यातला असतो आणि आपण भाद्रपद महिन्यामध्ये की जो परमपूज्य टिळकांनी चालू केलेला गणेश उत्सव. खऱ्या अर्थाने आजचा हा जन्मदिवस, आजचा हा जन्मोत्सव आपण साजरा करतोय. देवाला वास्तविक पाहता जन्म नाही आणि देवाला जाणंही नाही. आपण नाव ठेवलं देवाचं जन्म आणि ज्यावेळेस देव जातात त्याला आपण संबोधतो निजधाम गमन, म्हणजे अर्थात जाणं. ह्या दोन्ही गोष्टी देवाच्याच ठिकाणी नाहीत. जाणं आणि येणं आपल्या ठिकाणी. आपण सर्वसामान्य जीव आहोत, आपल्याला या ठिकाणी जे काही प्रारब्ध भोगायचं त्याच्यासाठी या ठिकाणी यावंच लागतं. पण विशेष करून या ठिकाणी संत येत असतात. कशासाठी संत येतात? तर या उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा. संत येतात ते कशासाठी? या सर्वसामान्य समाज अंधाऱ्या रात्रीमध्ये चाचपडतोय, याला दिशाहीन झालेल्या समाजाला दिशा दाखवण्याचं काम संत करत असतात. म्हणून संतांचं येणं या ठिकाणी घडतं. आणि देव कधी येतो? ज्या वेळेस या ठिकाणी अराजकता माजते त्यावेळेस देवाचं मात्र प्राकट्य होतं. देव काय करतो? घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो. आणखी काय करतो? भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संवारे, हे देवाचं काम आहे. अशा पद्धतीनं देव काम करतो. या ठिकाणी गणपती बाप्पाचं येणं झालं, ते आनंद उत्सव अर्थात या सर्व समाजाला अर्थात सर्व भक्तांना आनंद देण्यासाठी येणं झालं. आनंद काय दे द्यायचा आहे, कशासाठी आनंद द्यायचा आहे? हा समाज दुःखामध्ये चाचपडतोय, दुःखामध्ये हा समाज विकलांग झालेला आहे, याला काही सुचायला तयार नाही, दुःखाचा बोजा त्याच्या डोक्यावरती बसलेला आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट, रात्रंदिवस तो संसारासाठी धावाधाव करतो. ज्या संसारासाठी तो धावाधाव करतो त्या संसाराचं स्वरूप दुःखरूप म्हणून सांगितलंय. हा जर दुःखरूप संसार आहे, आपण रात्रंदिवस या दुःखरूप संसारामध्ये झटतोय, झगडतोय, उद्या काय चांगलं होईल, परवा काय चांगलं होईल या अपेक्षेनं आपण सतत या संसारामध्ये वाटचाल करत असतो. तुम्ही मला सांगा, एखादा दिवस असा जातो का आपला की चांगली बातमी येते? नाही नाही नाही. बऱ्याच वेळा वाईट बातमी आपल्याला त्याला सामोरं जावं लागतं. हा या संसाराचा नेम आहे. काय नेम आहे? हा दुःखरूप संसार आहे. दुःख बांधवडी आहे हा संसार. ज्ञानोबारायांचं म्हणणं काय की याच्या मुळाशीच दुःख आहे. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ. मग या ठिकाणी दुःखरूप संसार आहे, त्याच्या मुळाशीच दुःख आहे. मग सुखाचा विचार, सुखाचा विचार आहे ना. ज्यावेळेस आपण गणपती बाप्पाची भक्ती करू, त्यांचं ब्रीदच आहे, रामदास स्वामींनी सांगून ठेवलं की नाही आपल्याला, हां, काय करतात ते? सुख करता आणि दुःख हरता, ही त्यांची ख्याती आहे. ते सुख प्रदान करतात आणि दुःखाचं हरण करतात. जीवाला दुःख भोगावंच लागतं, तो प्रारब्धाचा एक भाग आहे. जीव हा दुःख भोगल्याशिवाय इथून जाऊ शकत नाही, पण तो हातबल होऊ नये. बरं का, ऐकताय तुम्ही चांगलं. दुःख ज्यावेळेस जीवावरती येतं त्यावेळेस तो जीव हातबल होऊ नये, त्याला प्रेरणा मिळावी आणि त्या दुःखातून त्यांनी माघार घेऊ नये, त्यांनी आपलं जीवन तशाच पद्धतीनं चालू ठेवावं. म्हणून तर सुख प्रदान करणारे देवता म्हणजे गणपती बाप्पा आहेत. हां, आत्तापर्यंत सुखाचा विचार फार लोकांनी सांगितलेला नाही. का सांगितलेला नाही? जर संसार दुःखरूप आहे तर सुख भोगायचं कुठं? हां, बऱ्याच वेळा आमच्या संतांनी पण तीच देऊन ठेवले की नाही, सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षणैक मुक्ती यत्न नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा. अर्थात आज सुख मिळल, उद्या सुख मिळल या आशेवरती आपण जगतो की नाही? सर्व सुखाची आशा जन्म गेला की सर्व सुखाची भोगा जन्म गेला? बोला, सर्व सुखाची आशा जन्म गेला. परमपूज्य सद्गुरू मामासाहेबांचं वाक्य, मामासाहेब बोलायचे, संतांचे वचन सहजासहजी लक्षात येत नाहीत, कारण ते नित्यपाठातले असतात. पण त्याचा बारकाईने जर आपण विचार केला ना, सर्व सुखाची आशा, आशा म्हणजे आता उद्या होईल, परवा होईल, आणखी महिन्याने चांगलं होईल, या आशेवरती माणसांचा जन्म चाललेला आहे. भोग मात्र मिळायला तयार नाहीत. आपण या वृक्ष वाळवंटामध्ये आहोत. हां, वृक्ष वाळवंट आहे, या ठिकाणी शीतलता नाही, या ठिकाणी आपल्याला रात्रंदिवस तळमळे, तप्त झालेलं जीवन आहे.
जगद्गुरु महाराजांची भाषा आहे की नाही? संसाराच्या तापे तापलो मी देवा, करिता या सेवा कुटुंबाची. रात्रंदिवस संसाराची सेवा करता करता मनुष्य तापला, तप्त झालेलं जीवन आहे. हे तप्त झालेलं जीवन कधी शांत होणार आहे? ज्या वेळेस आपण गणपती बाप्पांची भक्ती करू, गणेशाची आराधना करू, त्यांना शरण जाऊ आणि त्यांना काहीतरी बोलू. बघा, आपण जर या ठिकाणी नित्यदर्शनाला येत असू तर एक सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, इथं आल्याच्या नंतर गणपती बाप्पाशी संवाद करायचा आहे. रोज आपण तसा देवाशी संवाद करायचा आहे. मला वाटतं इतरत्र देवाशी संवाद करण्यापेक्षा आपण गणपती बाप्पांना रोज बोलायचं, रोज बोलायचं. पण बऱ्याच वेळा तुम्ही आता असं पहिल्यांदाच ऐकत असाल की गणपती बाप्पाशी बोलायचं. वास्तविक पाहता आम्ही इथं येतो, डोळे झाकतो, दर्शन घेतो आणि निघून जातो. बरोबर आहे की नाही? आम्ही संवाद करत नाहीत. आम्ही नित्य संवाद करतो, ते कोणाशी करतो? जगाशी संवाद करतो, आमच्या घरच्या लोकांशी आम्ही संवाद करतोय, देवाशी मात्र आम्ही कधी बोलत नाहीत. खरं सांगू का, आजपासून एक संकल्प करायचा आहे. काय संकल्प करायचा? या मंदिरात आल्याच्या नंतर, इथं आल्याच्या नंतर ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाच्या समोर उभं राहू त्यावेळेस एक संकल्प करायचा, बस डोळे उघडे ठेवायचे. देवाच्या समोर आल्याच्या नंतर कधी डोळे झाकायचे नाही. का झाकायचे नाही? कारण त्यांची नजरानजर आपली आणि त्यांची नजरानजर झाली पाहिजे. ते गणेशाचं रूप आपल्या डोळ्यामध्ये आपण साठवून ठेवायचं. आपल्या नेत्राद्वारे साठवलेलं रूप आपल्या अंतःकरणामध्ये ते प्रविष्ट करायचं आणि मग गणपती बाप्पाशी संवाद करायचा. देवा, या जगामध्ये तुम्ही सुखदाता आहात, तुम्ही सुख देणारे आहात, दुःखाचं हरण करणारे आहात. या संसारामध्ये आम्ही तप्त झालेलो आहोत. रात्रंदिवस संसार करता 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 आमचं जीवन आता आयुष्याची संध्याकाळ होऊ पाहते. आत्तापर्यंत आम्हाला कुठलाही मार्ग मिळालेला नाही. आम्ही जो म्हणून काय परमार्थ करतोय, जो म्हणून काय संसार करतोय इथपर्यंत आलेला आहे, पण आम्हाला ना संसारात फळ मिळालं ना परमार्थात फळ मिळालं. असं रोज बोलायचं, रोज बोलायचं आणि एक बोलायचं की तुम्ही या दुःखातून आम्हाला बाहेर काढा. जोपर्यंत तुमची कृपादृष्टी आमच्यावरती होत नाही तोपर्यंत मात्र आम्ही ह्या दुःखातून बाहेर येणार नाहीत. हे नित्य बोलल्याच्या नंतर बघा एक वेगळा अनुभव आपल्याला त्या ठिकाणी मिळेल. ज्या वेळेस आपण गणपती बाप्पाशी डोळ्यात डोळे घालून बोलू त्यावेळेस मात्र एक वेगळी अनुभूती आपल्याला मिळेल. गणपती बाप्पाची अनुकंपा, कृपादृष्टी आपल्यावरती राहिल्याच्या नंतर संसार करत असताना दुःखमय संसार जरी असला तरी आपल्याला बळ देणारा हा द उत्सव ठरणारे, आपल्याला जो दर्शन आपण घेतोय ते आपल्याला नित्य बळ देणारे ठरणारे. म्हणून जगाशी संवाद कमी करायचा आणि देवाशी संवाद वाढवायचा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.